Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी बंधूंनो, मी गणेश वानखेडे आपले SV agro solution या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण जानेफळ या ठिकाणी एका हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. त्या प्लॉटवर आपले SV agro सोल्युशनचे काही मॉलिक्युल्स यूज केले गेलेले होते. तर ते केल्या गेले असता शेतकरी दादांना कशा प्रकारचे रिझल्ट आले हे आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव,
नाव दत्ता मधुकर हिवरकर.
Mobile number,
8888750040. आणि
तुमचा पूर्ण पत्ता सांगायला.
मुन्नी फळगाव आहे आमचं, मेहकर, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा मेहकर तालुका, जिल्हा बुलढाणा.
हां, जिल्हा बुलढाणा. आणि मी ते औषध वापरलं, चांगले रिझल्ट आले.
ओके, ठीक आहे. एक मिनिट. <clears throat> आपण जवळपास आता हे वापरून, औषध वापरून किती जवळपास दिवस झाले असतील समजा?
हां, आज 7 दिवस झाले.
7 दिवस झाले, बरोबर.
हां हां, बरोबर.
आपण या ठिकाणी SV 59, SVK drip आणि शुगर बन या 3 औषधाचा आपण या ठिकाणी वापर केलेला होता.
हां, तीन औषध वापरले आपण. असे वापरले पुन्हा जिकून भारी हळद आहे तिकूनही वापरले, जिकून हलकी हळद तिकून वापरले.
हां, बरोबर. ज्या ठिकाणी बुवा हळद आपली हलकी किंवा जमीन हलकी,
हां, त्या ठिकाणी नाही नाही, आपली हळद इकून भारी होती, आपण इकून हलक्यात वापरली.
बरोबर. हां, म्हणजे ही हळद समजा भारी होती तर आपण या हळदीत न वापरता आपण या हलक्या हळदीत वापरलेलं होतं समजा.
हा हां, हलक्या. हां हां
बरं, आपण हलक्या हळदीत वापरलं होतं समजा, बरोबर.
हां हां.
तर आता तुम्हाला भारी हळद आणि हलक्या हळदीत तुम्हाला फरक जाणवायला लागला का काही?
नाही, हा सारखी झाली आमच्या हळद,
आता तुमची हळद दोन्ही सारख्या झाल्या, म्हणजे जी भारीची हळद होती समजा तुमचं म्हणणं आहे ती हळद आणि जी हलकी हळद होती ती हळद, ह्या दोन्ही हळदी आता तुमच्या सारख्या झालेल्या आहेत, बरोबर.
सारख्या झाल्या. हां, सारखी झाली, सारख्या सारख्या. हां,
बरं, ठीक आहे.
आता आम्हाला
आणि तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे रिझल्ट काय वाटतात तुम्हाला, कसे रिझल्ट आलेले आहेत?
अशी कवळी रस पडली आणि खालून थोडून भक्कम फुटल्या.
कवळीलाच पडली, हां, फुटव्याची संख्या वाढलेली आहे समजा चांगली, खाली वाढ पण चांगली झालेली आहे, बरोबर
हां, आणि हां, वाढ बी पुन्हा वाढली. हां, आता इथं आपलं हे शेतीचं जे पाणी राहते त्यामुळे हे आपलं दबेच राहते कवा बी हळद.
बरोबर. हां, या ठिकाणी समजा पाणी राहते, बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी पूर्ण पाणी साचलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी हळद म्हणजे चांगली वाढून पांढऱ्या मुळीची चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
हां
<clears throat> या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण प्रकारे इथं पाणी साचलेलं आहे. आणि ज्या दिवशी आपण दिला होता दादा डेमो, त्या दिवशी बी समजा संध्याकाळी वगैरे पाणी आलाच होता, म्हणजे पूर्ण आपण दिल्यापासून पाणी जे समजा इथं साचलेलं, पाणी साचलेलं असताना सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारची वाढ झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हां, हो, पाणी पडला सगळं. पाणी पडलं.
वाढ होऊनच इथं कार्यक्रम थांबलेला नाही. त्या ठिकाणी पूर्ण चांगल्या प्रकारचे फुटवे, त्याच्यानंतर पांढऱ्या मुळीची वाढ, त्याच्यानंतर पानाची साईज चांगली झालेली आहे. ओके, तर अशा प्रकारे दादा तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे. आम्हाला चांगला रिझल्ट वाटलं आहे.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगला वाटला समजा?
हा, रिझल्ट आम्हाला चांगला वाटला. एक तर आपण भारी घेतलं असं वाटलं असतं बा, पहिलीच आपली हळद भारी आहे आणि आपल्या वाटतं बा औषध वाढलीच, पण आपलं जे हलकं होतं पाण्याचं होतं ते वाढल्यामुळं आपल्याला त्यात रिझल्ट भेटला.
बरोबर. हां हो, म्हणजे आपण मुद्दामूनच आपण हलक्या जमिनीत टाकलं होतं ते, किंवा बा हलक्या हळदीत टाकलं होतं.
हा, मुद्दाम टाकलं एक. हां, हळद्या ठिकाणी लोक काय करतात, भारी ह्याच्यात वापरतात, आपण हलक्यात वापरून त्याचा उपयोग घेतला की बा रिझल्ट काय औषधाचा आहे.
हां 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 बरोबर बरोबर आहे, बरोबर.
हां
ज्यावेळेस आपण डेमो द्यायला या ठिकाणी आलेलो होतो तर शेतकरी दादाचं म्हणणं होतं, बाबा तुमचं औषध जर एवढं क्वालिटी आहे तुम्ही सांगू राहिले तर आम्हाला ज्या ठिकाणी आमची हळद हलकी आहे किंवा बा ज्या ठिकाणी जमीन खराब आहे त्यांची या ठिकाणी चुनखडीयुक्त जमीन होती थोडी चोपणाची जमीन, तर त्या जमिनीत त्यांनी आपल्याला औषध वापरायला लावलं होतं.
हां
तर अशाही जमिनीत एक नंबर या ठिकाणी हा हळदीचा प्लॉट चांगला सुधारलेला आहे. बरोबर दादा, आपण डेमो जवळपास एक चारक लाईनीला दिला होता नाही का?
हो हो, 4, 1, 2, 3 आणि 4.
चार, अशा प्रकारे चार लाईनीला डेमो दिला असता एक नंबरचे रिझल्ट या ठिकाणी या हळदीवर आलेले आहेत. तर दादा तुम्ही पुनश्च एकदा म्हणजे पूर्णपणे समाधानी आहात समजा?
हो हो.
ओके, ठीक, धन्यवाद दादा.